नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे महानगरपालिकेची दोन हजार पंचवीससाठीची जी आहे एकशे एकोणसत्तर पदासाठीची जी आहे तर ती पदासाठीची भरती जाहिरात जी आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग तीन या पदासाठीची सुधारित जाहिरात जी आहे ती बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती जी आहे तर ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओला चालू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकशे एकोणसत्तर पदासाठी कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती असणार आहे. मग याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी सोळा, अनुसूचित जमातीसाठी एकोणवीस, विभक्त जाती अ साठी दोन, भटक्या जमाती ब साठी चार, भटक्या जमाती क साठी पाच, भटक्या जमाती ड साठी तीन, विमाप्रसाठी सदोतीस, एस सी बी सीसाठी सतरा, आर्थिक दुर्बल घटकासाठी अठरा, अराखीवसाठी चौवेचाळीस एक असे एकूण एकशे एकोणसत्तर पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. कनिष्ठ अभियंता स्थाप स्थापत्य वर्ग तीन या पदासाठीची ही भरती जाहिरात असणार आहे. मग याच्यामध्ये जे आहे ते आरक्षणासंदर्भातल्या ज्या तरतुदी आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी वेबसाईट देण्यात आलेली आहे. ही जी परीक्षा आहे तर ती I B P S मार्फत घेतली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची वेबसाईट तुम्ही बघितली आहे. त्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, त्याच्यासोबतच जे आहे तर तुम्हाला वयोमर्यादा, त्याच्यासोबतच परीक्षा शुल्क जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. हिची संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरनंही व्हिजिट करायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही चेकआउट करू शकता. तर अर्ज करायला सुरुवात होणार आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. पुणे महानगरपालिकेची सुधारित कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग तीनसाठीची ही जाहिरात आहे. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.